चर्चा तर होणारच. या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्याला सगळ्यांना उत्सुकता लागली होती की प्रभाग क्रमांक सातमध्ये नेमकं काय परिस्थिती आहे. या प्रभागाबद्दल आपण काही वेळापूर्वी आपण माहिती घेतली होती, त्यावेळेला त्या पद्धतीने सांगितलं होतं, पण अधिकृतपणे आता वेगळ्या पद्धतीचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. या ठिकाणी शिवसेनेचे अमोल बापू शिंदे हे पद्माकर नाना काळे यांच्यावर तीन हजार नऊशे दोन मतांनी विजय मिळवल्याचं माहिती मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर जे भाजपच्या उमेदवार होते, जे पुरुषोत्तम बर्डे यांच्या कन्या उत्तरा बर्डे यांनी यांचा पराभव शिवसेनेच्याच मनोरमा ज्ञानेश्वर सपाटे यांच्याकडून एक्क्याण्णव मतांनी पराभव झालेला आहे. याशिवाय अन्य जे दोन उमेदवार आहेत ते शिवसेनेचे अनिकेत पिसे असतील आणि
टीव्ही चालू आहे. नंतर चालते स्पीड, नंतर यूट्यूब चालते. अर्जंट व्हिडिओ कॉल.
शिवसेनेचे अनिकेत पिसे हे सुद्धा विजयी झालेले आहेत. म्हणजे जेणेकरून त्या ठिकाणी तीन शिवसेनेचे आणि एक भाजपचा, जो भाजपचा विजय झाला तो श्रद्धा किरण पवार यांचा विजय झालेला आहे. असे एकंदर प्रभाग नंबर सातमध्ये शिवसेनेचे तीन तर एक भाजपचा उमेदवार विजय झालेला आहे.
प्रभाग सात हे अ, सुरुवातीपासूनच हॉट सीट म्हणून अ, त्या ठिकाणी पाहिलं जात होतं. अ, त्या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे अमोल बापू शिंदे हे अत्यंत चुरशीनं अ, निवडणूक लढवत होते. ते सोलापूर शहर अध्यक्ष पण असताना आमदार देवेंद्र कोठे यांच्या विरोधात उघड उघडपणे त्यांनी अ, प्रेसच्या समोर बोलून दाखवलं आणि प्रचारात सुद्धा त्यांनी अ, आमदार देवेंद्र कोठे यांच्या विरोधात त्यांनी आवाज उठवलेला होता आणि त्या ठिकाणी काय होणार हे उत्सुकता संपूर्ण सोलापूरला लागलेली होती.
कोठे यांच्या विरोधात
एकंदरीत आता अधिकृतरित्या अ, आपल्या हाती निकाल आलेला आहे.
निकाल
त्या प्रभाग सातमध्ये तिन्ही शिंदे सेनेच्या उमेदवार विजय झालेले आहेत आणि एकमेव अ, भाजपच्या श्रद्धा पवार या विजयी झालेल्या आहेत, ते निवडून आलेले आहेत.
भाजपच्या
एक प्रकारे अ, मला असं वाटतं की देवेंद्र कोठे यांना प्रभाग सातमधून अ, थोडं अ, धक्का बसलेला असेल, कारण देवेंद्र कोठे हे स्वतः म्हणत होते की अ, हा माझा प्रभाग आहे आणि या माझ्या प्रभागातून नाना काळे हे माझे उमेदवार असतील.
हा हा माझा प्रभाग आहे,
त्या आणि खूप शर्तीचा प्रयत्न त्या प्रभाग सातमध्ये लावलेला होता. अ, अधिकाधिक जोर प्रभाग सातमध्ये त्यांनी लावलेलं आपण पाहिलं होतं. पण अ, देवेंद्र कोठे यांना एक प्रकारचं अ, प्रभाग सातमधून धक्काच लागलेला आहे असं म्हणावं लागेल. अ, अमोल शिंदे आणि त्यांच्या अन्य दोन साथीदारांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे आणि भाजपच्या एकमेव उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजे सोलापूरच्या या महापालिकेच्या सध्याच्या रणधुमाळीत शिवसेना शिंदे गटाचे चार उमेदवार निवडून आलेले आहेत.
एकूण आलेला आहे. हा
एकूण चार उमेदवार शिंदे गटाचे, आठ उमेदवार एम I एमचे, एक उमेदवार काँग्रेसचा अशा पद्धतीनं निवडून आलेला आहे.
आणि आतापर्यंत भाजपचं त्र्याहत्तरचं एवढा आकडा आता पूर्णत्वास आलेला आहे. आपण म्हणल्याप्रमाणे अमोल शिंदे यांचा जो प्रभाग नंबर सातमध्ये विजय झाला, देवेंद्र कोटेला गड आला पण सिंह गेला अशी मनाची पेळ वेळ या ठिकाणी आलेली आहे. कारण स्वतःचा गड मात्र त्यांनी राखू शकला नाही, पण ज पूर्ण सोलापूर शहरातील गड त्यांनी जिंकलेला आहे. या शब्दावरनं त्यांना असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
निश्चितपणे संपूर्ण सोलापूरच्या या निवडणुकीत आमदार देवेंद्र कोटे हे सोलापूर शहर मध्यचे जरी आमदार असले तरी त्यांनी दक्षिणमधले काही उमेदवार, शहर उत्तरमधले काही उमेदवार हे त्यांच्या ताकदीने त्यां त्यांना मानणाऱ्या काही उमेदवारांना त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी मिळवून दिली आणि त्या ठिकाणी निवडून आणण्यामागे त्यांना त्या त्यांचं श्रेय जातं.
उमेदवारांना दिले.
पण त्यांच्या राहत्या त्यांचा जो होमटाऊन होता प्रभाग सात, त्यामध्ये ते थोडं कमी पडले असं म्हणायला काय हरकत नाही.
हम्म. आता आपण म्हणल्याप्रमाणे सातमध्ये जे त्यावेळी चॅलेंज दिला त्याप्रमाणे त्यांनी विजयी पण संपादन केलं अमोल बापू शिंदेनी. पण आता प्रभाग क्रमांक अठरामध्ये तुमच्या सासूंचं विजय होईल का हे जे चॅलेंज दिलं त्या ठिकाणी आता त्यांच्या सासूचा असलेला प्रभाग प्रभाग क्रमांक अठरामध्ये त्यांच्या सासू या विजयी मार्गावर असल्याचं प्राथमिक माहिती आहे. शिवानंद पाटील असतील ते सुद्धा मार्गावर आहेत, प्रशांत पल्ली हे सुद्धा विजयाच्या मार्गावर आहेत. आणि ज्या त्यांनी ज्या ज्या ठिकाणी ते चार उमेदवार उभे केले होते ते चारही उमेदवार सध्या विजयाच्या मार्गावर असल्याची माहिती आपल्याकडनं मिळालेली आहे. राजश्री दोडमणे असतील जे भाजपचे उमेदवार आहेत, त्या चारही उमेदवार सध्या विजयाच्या मार्गावर असल्यामुळं
निश्चितपणे प्रभाग अठरा हे ज्या पद्धतीनं प्रभाग सात या सात जसं अटीतटीचं आणि चुरशीचं लढत प्रभाग सातमध्ये होतं, तसंच चुरस प्रभाग अठरामध्ये सुद्धा दिसून येत आहे. प्रभाग अठरामध्ये आमदार देवेंद्र कोटे यांच्या सासू आणि सोलापूरच्या माजी महापौर असलेल्या श्रीकांचना यन्नम हे लढत देत आहेत. त्यांच्या सोबतीला राजश्री दोडमणी, प्रशांत पल्ली आणि माजी सभागृह नेते शिवानंद पाटील हे चारही उमेदवार त्या ठिकाणी आपलं नशीब आजमावत असताना शिंदे सेनेच्या काही उमेदवारांनी त्यांना तुल्यबळ असं लढत दिलेलं आहे. दोन अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे असं जर आपण विचार केला तर सध्या चारही उमेदवार या भाजपचे त्या ठिकाणी लीडवर आहेत, लीड घेतलेला आहे.
या ठिकाणचं ज्यावेळेला निवडणुकीची उमेदवारी द्यायची वेळ आली होती त्या ठिकाणी एक उद्योजक जे अंबादास बोगा म्हणून होते त्यांना भाजपनं उमेदवारी द्यावी अशी मागणी त्या तिन्ही उमेदवाराकडून करण्यात आली होती. पण देवेंद्र कोटे यांनी माझ्या सहकारी असलेला प्रशांत पल्ली यांना उमेदवारी मी देतो, तुम्ही त्यांना निवडून आणा, मी या अंबादास बोगा यांचं पुढं काय करायचं, काय राजकीय म्हणजे पुढचं नियोजन करायचं ते मी बघून घेईल अशी शब्द दिले असल्यामुळं अंबादास भोगळ यांनी पूर्ण निवडणुकीची जो मेन आर्थिक बाजू जो सक्षम असतो तो हाताळण्याचा त्यांनी प्रयत्न केला अशी प्राथमिक माहिती आपल्याकडे मिळालेली आहे. त्या माहितीच्या आधारावर त्यांना जो यश मिळत आहे तिथं त्यांचंही त्या ठिकाणी योगदान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आपण आता या अठरा नंबरचं जसं आपण मतदाराची संख्या म्हणजे हे बघितलं आहे तसं प्रभाग नंबर सातमध्ये जे टोटली मतांच्या आकडेवारीनुसार त्या ठिकाणी अमोलबापू शिंदे यांना जे अधिकृत आकडेवारी नसले तरी त्यांना मिळालेली मते आठ हजार एकशे तीस मतं मिळाले. पद्माकर काळे यांना पाच हजार दोनशे मतं मिळाली. हे त्यांच्या दोघांच्या तफावतीमध्ये विजयाचा मार्ग जवळपास अमोलबापू शिंदे यांनी घेतला. हे आपण आता यापूर्वी सांगितल्याप्रमाणे ते विजयी झालेले आहेत. आता राहिला अठरा नंबर प्रभाग आणि सगळ्यांचं म्हणजे उत्सुकता लागलेला प्रभाग म्हणजे पंधरा नंबर. त्या पंधरा नंबर प्रभागातलं काउंटिंग आता सुरू झालेले आहे आणि अठरा नंबरचं प्रभागातलं पहिला फेरी पूर्ण झाली. त्या पहिल्या फेरीमध्ये भाजपचे चारही उमेदवार आघाडीवर आहेत. आता दुसरी फेरी ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला अधिकृतपणे भाजपचा उमेदवार कोण विजयी होणार हे आपल्याला समजू शकणार आहे.
निश्चितपणे सोलापूर महापालिकेच्या या निवडणुकीत सुरुवातीपासूनच अत्यंत चुरशीचं असं चित्र पाहायला मिळालं. भाजपमधून अनेक उमेदवार इच्छुक होते. जवळपास बाराशे पेक्षा जास्त उमेदवारांनी इच्छुक असल्याचं भाजपच्या कार्यालयात त्यांनी आपला अर्ज दाखल केलं होतं.
इच्छुकाचे अर्ज भरले
पण या बाराशे मधून फक्त एकशे दोन उमेदवारच त्यांना निवडायचे होते. हा एकशे दोन उमेदवारीचा आकडा निवडताना त्यांना खूप कसरत करावी लागली. अनेक उमेदवारांना त्यांना समजा समजूत का घालावं लागलं, काही उमेदवारांना माघारी घ्यावं लागलं. पण या सगळ्या घडामोडीत भारतीय जनता पार्टी पंच्याहत्तर पार असा जो नारा दिला होता तो नारा आता कुठंतरी खऱ्या अर्थाने होताना दिसत आहे. जवळपास सत्तर एक उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. एम I एमचे आठ उमेदवार, शिंदे सेनेचे चार उमेदवार आणि काँग्रेसचे एकमेव उमेदवार त्या या ठिकाणी निवडून आलेले आहेत. दोनता सर, मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना हे दोन स्वतंत्र पक्ष निवडणूक लढवणार असं जाहीर केले होते, त्यानंतर एकनाथ शिंदे गटाने अजित पवारांसोबत हातमिळवणी करून त्या दोघांची युती झाली होती.
लढवले.
ते दोघं युती महाविकास आघाडी आणि भाजप यामध्ये संपूर्ण सोलापूरकरांमध्ये एक चर्चा अशी होती की भाजपमध्ये ज्या उमेदवारांना तिकीट मिळाली नाही, उमेदवारी मिळाली नाही, त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश करून उमेदवारी घेतली आणि खरी फाईट तर शिंदे सेना आणि भाजपमध्येच होईल.
शिंदे सेने म्हणजे शिंदे सेना हे भाजपाला कुठंतरी जड जाईल असंच एकंदरीत चित्र होतं.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण त्यांनी जर तीन वेळ वाजायच्या अगोदर जर त्यांनी ए बी फॉर्म जर दिलं असतं तर या ठिकाणी संघर्ष नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला असतं. पण वेळेच्या नंतर अपक्ष म्हणून त्यांनी उभा उमेदवारी दाखल केली, त्यांचं ताकद आपल्याला यावेळी आपल्याला दिसणार नाही म्हणून त्यांनी स्वतःहून अनेक जणांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतलेला आहे. जर त्यांनी जर अगोदर जर भरलं असतं तर यावेळेला हे जे आपण प्रसंग पाहतोय, जवळपास आत्ताच्या घडीला पंच्याहत्तर जणांची विजयाची जे मार्ग आहे त्या मार्गाला कुठं तर खो लागला असता, एवढं मात्र निश्चित आहे. आतापर्यंत जे प्रभाग क्रमांक एकशे दोन मधले जे नगरसेवक आहेत त्यातले प्रभाग क्रमांक एक मध्ये चारही भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजपचे चार उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक तीन मध्ये भाजपचे चार, प्रभाग क्रमांक चार मध्ये चार भाजपचे निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपचे चार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये चार भाजपचे निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजपचे तीन आणि शिवसेनेचे एक उमेदवार विजयी झालेला आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये चार भाजपचे निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी संघर्ष मोठ्या प्रमाणात होता. या ठिकाणी अपक्षांची बाजू लागे म्हणजे बाजी मारेल असं वाटत असतानाही भाजपने या ठिकाणी आपला विजय खेचून आणला. त्या ठिकाणी भाजपचे चार उमेदवार विजयी झाले. प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी अपक्षांची थोडी मोठी चलती झाली होती, पण त्या ठिकाणी रत्नेश कोटे यांच्या नेतृत्वाखाली चार जणांनी विजयी संपादन केलेलं आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये भाजपने चार ठिकाणी उमेदवार विजय मिळालेला आहे. बारा मध्ये चार ठिकाणी विजय मिळालेला आहे. तेरामध्येही चार ठिक चार ठिकाणी भाजपने उमेदवार मिळालेले आहे.
चार.
या सगळ्या घडामोडीमध्ये भाजपचा पूर्ण बालेकिल्ला हा भाजपमय झाले असताना प्रभाग क्रमांक चौदा हा जो जेल रोड परिसराचा आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी मात्र एम I एमने आपली मुसंडी मारत चार उमेदवारांना त्यांनी विजय संपादन केलं आहे. मागच्या वेळेला तिथं तीन एम I एमचे उमेदवार आले होते, यावेळेला चारीच्या चारी एम I एमचे उमेदवार आले. या व्यतिरिक्तही प्रभाग क्रमांक सोळा या ठिकाणी भाजपचे दोन उमेदवार निवडून आले. एक काँग्रेसचा निवा निवडून आला तो नरसिंह आसादे यांच्या रूपाने आलेला आहे आणि प्रियदर्शिनी साठे या शिंदे सेनेच्या एक उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक एकोणीस मधून चार भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. प्रभाग क्रमांक वीस हा भाग जो आतुरे वस्तीचा आजूबाजूचा विमानतळाचा परिसर आहे त्या ठिकाणाहून एम I एमने चार उमेदवार आपले विजयी संपादन केलेले आहे. प्रभाग क्रमांक बारा बावीस मधून भाजपने चार उमेदवारी विजयी संपादन केलेले आहे. प्रभाग क्रमांक तेवीस मधून भाजपने चार उमेदवार विजयी संपादन केलेले आहे. प्रभाग क्रमांक चोवीस मधून भाजपने चार उमेदवार विजयी संपादन केलेले आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक सव्वीस जो फक्त प्रभाग क्रमांक नगरसेवकांची संख्या तीन आहे त्या ठिकाणीही त्यांनी विजयी संपादन केलेले आहे. असे एकंदर.
कारण उरलेले अजून दोन तीन प्रभाग शिल्लक आहेत, त्यामध्ये प्रभाग क्रमांक सुद्धा समावेश आहे. त्या ठिकाणी नुकत्याच ज्यांनी जॉन फुलारे यांच्या मिसेस श्रीदेवी फुलारे या भाजपमध्ये आल्या आहेत, त्यांनी भाजपमधून उमेदवारी घेतलेली आहे आणि काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले करगुळे असतील ते सुद्धा या ठिकाणी उमेदवार दाखल केलेले आहे.
हम्म. हम्म. हां.
विनोद भोसले आहेत आणि विरोधात असलेले चेतन नरोटे हे काँग्रेसकडून आणि त्यांच्या समर्थकाकडून उभे उभारलेले आहेत. आता त्या तिथली निकाल नेमकं काय लागतो यावरही काँग्रेसचं आणि भाजपचं गणित अवलंबून आहे. सध्या तर अठरा नंबरमध्ये जो श्रीकांचना येन्नन आणि शिवानंद पाटील उर्वरित जे दोन उमेदवार आहेत त्यांची आघाडी असल्यामुळं या ठिकाणी चारही उमेदवार पुन्हा एकदा भाजपच्या गोट्यात जाईल असं म्हणायला काय हरकत नाही.
तर प्रभाग सातमध्ये सातचा जर आपण विचार करत होतो त्या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले पुरुषोत्तम बर्डे यांनी त्यांच्या मुलीसाठी भाजपमधून त्यांनी उमेदवारी मिळवली आणि मुलीला जे शिवसेना पक्ष प्रचार हा मुद्दा त्यांनी थांबवून पूर्ण ताकद त्यांच्या मुलीच्या मागे लावले. त्या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत त्यांच्या मुल मुलीला म्हणजे उत्तरा बर्डे यांना निवडून आणण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला होता. त्यांच्या मूळ शिवसेना पक्षातून त्यांना उमेदवारी न देता त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांच्या मुलीला अर्थात उत्तरा बर्डे यांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. पण अवघ्या एक्कावन्न मतांनी एक्क्याण्णव एक्क्याण्णव मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव
मला वाटतं पुरुषोत्तम बर्डेंचं आता राजकीय
आता अस्तित्व आता त्यांचं पणाला लागलेलं आहे, कारण ज्या ताकदीनं त्यांनी उमेदवार उभं केलं होतं त्या ताकदीनं ते निवडून जर आले असते तर त्यांची ताकद अजून भाजपमध्ये सुद्धा वाढली असते.
अस्तित्व
आता त्यांच्या मुलीला त्यांनी निवडून आणू शकलं नाही तर इतरांचा मदत कसं करेल असा एक प्रश्न त्यांच्या समोर आता आलेला आहे. आतापर्यंत एक्क्याण्णव जागांचा निकाल लागलेला आहे, त्यामध्ये भाजपनं अठ्ठ्याहत्तर ठिकाणी आपलं खाता खोललेलं आहे. भाजप शिवसेना शिंदे सेनेने चार ठिकाणी आपलं खाता खोललेलं आहे. एक काँग्रेस तर आठ एम I am या पक्षाने आपलं खातं खोललेलं आहे. असं एकंदर सध्या परिस्थिती आहे. कारण अजूनही फक्त अकरा मतदार जे आहे ते मतदानाचं जा निकाल लागलं तर संपूर्ण एकशे दोनचा जो निकालाची प्रक्रिया आहे ते पूर्णत्वास येणार आहे.
त्यामध्ये प्रभाग अठराचे चार उमेदवार अजून निवड होणं घोषित राहिलेलं आहे. त्याचबरोबर प्रभाग पंधराचं एक अत्यंत महत्त्वाचं प्रभाग म्हणून मानलं जातं, त्या ठिकाणी काँग्रेसचे शहर अध्यक्ष असलेले चेतन नरोटे हे त्यांच्या पॅनलसह त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. खूप अटीतटीचा आणि संघर्षाचं त्या ठिकाणी मतदारसंघ म्हणावं लागेल असं अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
आता आपण म्हणल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाजपचे चारही चारही उमेदवार विजयी झालेले आहेत. म्हणजे एकंदर पंच्याण्णव उमेदवार भाजपचे विजयी झालेले आहेत. आता फक्त उर्वरित दोन फक्त प्रभागातील मतदानाची आकडेवारी यायची शिल्लक आहे. या चारही ठिकाणी या प्रभाग क्रमांक अठरामध्ये श्रीकांचना यन्नम असतील, शिवानंद पाटील असतील, प्रशांत पल्ली असतील आणि राजश्री दोडमणे असतील या विजयी झाल्याची माहिती आहे.
दोडबन
आता उर्वरित फक्त चेतन नरोटेचा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक पंधरा, या भागातला तो त्यांचं काम आणि श्रीदेवी फुलारी यांचं असलेलं वर्चस्व या दोघांमध्ये कोण नेमका विजयी होणार, कारण याच प्रभागामध्ये करगुळे, अंबादास करगुळे हे सुद्धा उमेदवार आहेत, विनोद भोसले हे सुद्धा उमेदवार आहेत.
उमेदवार
त्यामुळे नेमकं या ठिकाणची परिस्थिती आता नेमकं कुठल्या म्हणजे दिशेला जाईल हे आता आपल्याला पाहायचं आहे.
निश्चितपणे केवळ एकच प्रभाग आता शिल्लक राहिलेला आहे, प्रभाग क्रमांक पंधरा. त्या प्रभाग क्रमांक पंधराचे सुद्धा अपडेट आता आपल्याला थोड्याच वेळात हाती येतील. पण या संपूर्ण निकालाचा जर आपण आढावा घेतला तर भारतीय जनता पार्टीनं वन वे एक निर्विवाद असं बहुमत मिळवलेलं आहे.
हा, निर्विवाद बहुमत मिळालेलं आहे
अपवाद फक्त एक दोन प्रभाग दोन दोन तीन प्रभागांचं राहिलेलं आहे.
दोन चार ठिकाण, ते पण दोन प्रभागामध्ये एम I एमने आपली ताकद दाखवलेली आहे. काँग्रेसचा सुपडा साफ झालेला आहे. मागच्या वेळेला जे होते नऊ, त्यातलं फक्त एकच उमेदवार निवडून आले आहे. काल पालकमंत्र्यांनी बोलता बोलता म्हणलंय की त्यांचं तीन तर आकडा निवडून येऊ द्या, असं तर त्यांचं म्हणणं होतं. आता तीन मधला एक राहिलेला शिल्लक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक पंधरा, यामध्ये किती काँग्रेसचे निवडून येतील आणि त्याच्यावर त्यांचं जे असलेलं गणित आहे ते सिद्ध होणार आहे. आता आपण जे घडामोडी पाहिलेलं आहे, आतापर्यंत घडामोडी काही ठिकाणी आम्ही अपवादात्मक हिशोबाने काही आम्हाला मिळालेल्या संदेशानुसार काही चुकीची माहिती पण आम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगितलं असेल, कारण मिळालेली माहिती तशा पद्धतीने आल्यामुळं आम्ही ते तसं सांगितलेलं आहे. कारण प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवानंद पाटलांचं आपण ओघाने सांगितलेलं वाक्य होतं, पण शिवानंद पाटीलचा निकालच लागला नव्हता, तो अविनाश पाटील यांचाच नियोजनमधून त्यांनी सांगितलेलं होतं. पण आपण प्रभाग क्रमांक अठरा हे त्यांनी झालेलं विजयातलं आपण सांगायला काय आता हरकत नाही. आणि राहिलेलं उर्वरित एक भाग जो प प्रभाग क्रमांक पंधरा पंधरा तो आपण यापुढील नव्या वर्तमानपत्रातून असेल किंवा एक थोड्या वेळानंतर आपल्या सोशल मीडियामधून आमच्या चॅनलमार्फत आम्ही प्रसिद्ध करू. तोपर्यंत आपण सकाळपासून आतापर्यंत जे घडामोडी आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, आणि कारण सकाळी आम्ही साडे दहा वाजल्यापासून जे सुरू केलेलं आहे ते प्रक्षेपण आपण अखंडपणे आता दुपारचे साडेचार वाजले अखंडपणे आपण चालू ठेवलेलं आहे.
साडेचार.
कारण आता पंधरा नंबरचं जर सुरू झालं तर जवळपास अर्धा तासाचं अंतर असणार आहे, थोडा वेळापर्यंत आपण थांबणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे आपण आमचं जे थेट प्रक्षेपण पाहिलं आणि आम्हाला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी चॅनलच्या वतीनं आणि नारायण नेरवा यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी समीक्षणासाठी आलेत, त्यांचाही मी या ठिकाणी चॅनलच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सोलापुरात एनए प्लॉट घ्या फक्त पाच लाखात. या प्लॉट सोबत खास सिद्धेश्वर यात्रेनिमित्त पन्नास हजार रुपयांपर्यंत तुम्हाला आवडणारे कोणतेही भेटवस्तू घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही आयफोन, बाईक, टीव्ही, फ्रीज, सोनं, चांदी काहीही घेऊ शकता. असा ऑफर फक्त सन डेव्हलपर्सच देऊ शकतात. यांचे प्रोजेक्ट कलेक्टर एनए असतात. तसेच ड्रेनेज लाईन, लाईट, रस्ते, पाणी आणि वॉल कंपाऊंड सह डेव्हलप्ड प्रोजेक्ट. सोलापूरच्या तिन्ही हायवे लगत, जसे की अक्कलकोट रोड, पुणे रोड आणि बार्शी रोड, सर्वत्र यांचे साईट्स आहेत. ही ऑफर मोजक्याच प्लॉटसाठी असणार आहे. अधिक माहितीसाठी आताच कॉल करा.
चवीचं खाणार त्याला पौर्णिमा मसाले देणार. सोलापुरातील प्रसिद्ध बोगा ब्रदरच्या पौर्णिमा मसाले रुची भांडारात मसाल्यांच्या तीन हजार पेक्षा जास्त व्हरायटीचा खजिना. सोलापूरचा तिखट मिरची, काळा मसाला, शेंगा चटणी, लोणच्याचे विविध व्हरायटी, चायनीज पदार्थांसाठी लागणारे विविध व्हरायटी, केकसाठी लागणारं मटेरियल, सायन्स व विविध मसाले मिळण्याचे पूर्व भागातील एकमेव प्रसिद्ध पौर्णिमा मसाले रुची भांडार, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य तीन सत्याहत्तर शून्य तीन. आपल्या आरोग्याची काळजी व विश्वासार्ह उपचार. मुंबईमध्ये पाच वर्षाचा अनुभव असलेले homeopathic consultant doctor Aparna L Samal यांच्या सल्ल्यानं सर्दी खोकल्यासारख्या तीव्र आजार, जुने व दीर्घकालीन आजार, महिला व बाल आरोग्य, त्वचा व केसांवर उपचार, जीवनशैली, मानसिक आरोग्य, मेंदू व मज्जा संस्थेचे विकार, कर्करोग, ऑटोइम्युन आजारासह अनुवंशिक आजारावर विश्वासार्ह उपचार, स्त्रीरोग निदान, हृदयरोग, मधुमेह, किडनी, त्वचा रोगावर खात्रीशीर उपचार. संपर्क doctor Aparna L Samal, Shivkanya heights, north Kasba, Kasba Ganpati मंदिराजवळ, बाळीवेस, सोलापूर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी शून्य शून्य. क्लिनिक वेळ सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते रात्री आठ वाजता, रविवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. विजयम एस एस सोलापूरमध्ये प्रथमच अँटिक पीस करून मिळेल. आपल्याला आवडेल आपले मनपसंत कॉम्प्युटराइज्ड चित्र व स्टॅच्यू एक इंचापासून दहा इंचापर्यंत विविध व्हरायटीमध्ये चार कलर मध्ये करून मिळेल. तसेच होम डेकोरसाठी घराला घरपण देणारी डिझाईन ऑर्डर प्रमाणे करून मिळेल. याशिवाय युपीव्हीसी आणि पीव्हीसी द्वारे घराला सजवणारे होम डेकोर मिळण्याचं सोलापुरातील एकमेव ठिकाण. संपर्क विजयम एस एस, विणकर वसाहत, अक्कलकोट रोड, एमआयडीसी, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. Marketing director मोबाईल क्रमांक नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.
सोलापुरात एनए प्लॉट घ्या फक्त पाच लाखात. या प्लॉट सोबत खास सिद्धेश्वर यात्रेनिमित्त पन्नास हजार रुपयांपर्यंत तुम्हाला आवडणारे कोणतेही भेटवस्तू घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही आयफोन, बाईक, टीव्ही, फ्रीज, सोनं चांदी काहीही घेऊ शकता. असा ऑफर फक्त सन डेव्हलपर्सच देऊ शकतात. यांचे प्रोजेक्ट कलेक्टर एनए असतात. तसेच ड्रेनेज लाईन, लाईट, रस्ते, पाणी आणि वॉल कंपाऊंड साठी डेव्हलप्ड प्रोजेक्ट. सोलापूरच्या तिन्ही हायवे लगत, जसे की अक्कलकोट रोड, पुणे रोड आणि बार्शी रोड, सर्वत्र यांचे साईट्स आहेत. ही ऑफर मोजक्याच प्लॉटसाठी असणार आहे. अधिक माहितीसाठी आताच कॉल करा.
चवीचं खाणार त्याला पौर्णिमा मसाले देणार. सोलापुरातील प्रसिद्ध बोगा ब्रदरच्या पौर्णिमा मसाले रुची भांडारात मसाल्यांच्या तीन हजार पेक्षा जास्त व्हरायटीचा खजिना. सोलापूरचा तिखट मिरची, काळा मसाला, शेंगा चटणी, लोणच्याचे विविध व्हरायटी, चायनीज पदार्थांसाठी लागणारे विविध व्हरायटी, केकसाठी लागणारं मटेरियल, सायन्स व विविध मसाले मिळण्याचे पूर्व भागातील एकमेव प्रसिद्ध पौर्णिमा मसाले रुची भांडार, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, सोलापूर. मोबाईल नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य तीन सत्याहत्तर शून्य तीन. आपल्या आरोग्याची काळजी व विश्वासार्ह उपचार. मुंबईमध्ये पाच वर्षाचा अनुभव असलेले homeopathic consultant doctor Aparna L Samal यांच्या सल्ल्यानं सर्दी खोकल्यासारख्या तीव्र आजार, जुने व दीर्घकालीन आजार, महिला व बाल आरोग्य, त्वचा व केसांवर उपचार, जीवनशैली, मानसिक आरोग्य, मेंदू व मज्जा संस्थेचे विकार, कर्करोग, ऑटोइम्युन आजारासह अनुवंशिक आजारावर विश्वासार्ह उपचार, स्त्रीरोग निदान, हृदयरोग, मधुमेह, किडनी, त्वचा रोगावर खात्रीशीर उपचार. संपर्क doctor Aparna L Samal, Shivkanya heights, north Kasba, Kasba Ganpati मंदिराजवळ, बाळीवेस, सोलापूर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी शून्य शून्य. क्लिनिक वेळ सोमवार ते शनिवार सकाळी दहा ते रात्री आठ वाजता, रविवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. विजयम एस एस सोलापूरमध्ये प्रथमच अँटिक पीस करून मिळेल. आपल्याला आवडेल आपले मनपसंत कॉम्प्युटराइज्ड चित्र व स्टॅच्यू एक इंचापासून दहा इंचापर्यंत विविध व्हरायटीमध्ये चार कलर मध्ये करून मिळेल. तसेच होम डेकोरसाठी घराला घरपण देणारी डिझाईन ऑर्डर प्रमाणे करून मिळेल. याशिवाय युपीव्हीसी आणि पीव्हीसी द्वारे घराला सजवणारे होम डेकोर मिळण्याचं सोलापुरातील एकमेव ठिकाण. संपर्क विजयम एस एस, विणकर वसाहत, अक्कलकोट रोड, एमआयडीसी, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस, marketing director. Mobile क्रमांक नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.
सोलापुरात एनए प्लॉट घ्या फक्त पाच लाखात. या प्लॉट सोबत खास सिद्धेश्वर यात्रेनिमित्त पन्नास हजार रुपयांपर्यंत तुम्हाला आवडणारे कोणतेही भेटवस्तू घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही आयफोन, बाईक, टीव्ही, फ्रीज, सोनं, चांदी काहीही घेऊ शकता. असा ऑफर फक्त सन डेव्हलपर्सच देऊ शकतात. यांचे प्रोजेक्ट कलेक्टर एनए असतात. तसेच ड्रेनेज लाईन, लाईट, रस्ते, पाणी आणि वॉल कंपाऊंड सह डेव्हलप्ड प्रोजेक्ट. सोलापूरच्या तिन्ही हायवे लगत, जसे की अक्कलकोट रोड, पुणे रोड आणि बार्शी रोड, सर्वत्र यांचे साईट्स आहेत. ही ऑफर मोजक्याच प्लॉटसाठी असणार आहे. अधिक माहितीसाठी आताच कॉल करा.
चवीचं खाणार त्याला पौर्णिमा मसाले देणार. सोलापुरातील प्रसिद्ध बोगा ब्रदरच्या पौर्णिमा मसाले रुची भांडारात.